बातमी, पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण Pune विद्यापीठाच्या वसतिगृहात गांजा सापडलाय. दोन आठवडे उलटूनही कारवाई झालेली नाहीये. त्यामुळे शिउबाठाच्या नेत्या सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर हे आक्रमक भूमिका घेताना दिसलेले आहेत. विद्यापीठ प्रशासनाची ते चर्चा करताना दिसलेले आहेत. तर पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण पुण्यात याआधीही ड्रग्ज तस्करीचे प्रकार समोर आले होते, ड्रग्ज कारखाने उद्ध्वस्त करण्यात आले होते आणि पुण्यात पोर्शे अपघात प्रकरण ताजं असतानाच पुण्याच्या विद्यापीठात गांजा सापडलाय. गांजा सापडून दोन आठवडे झालेत, मात्र अद्यापही यावर कारवाई झालेली नाहीये. हाच मुद्दा घेऊन धंगेकर आणि सुषमा अंधारे आक्रमक भूमिका घेताना दिसलेले आहेत. जाब विचारण्यासाठी ते विद्यापीठात पोहोचलेले आहेत. तर Pune विद्यापीठाच्या वसतिगृहात गांजा सापडल्याची बातमी समोर येतेय आणि हा गांजा दोन आठवडे झाला सापडून, पण त्यानंतरही कारवाई झालेली नाहीये. शिउबाठाच्या नेत्या सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर हे आधीच आक्रमक भूमिका घेताना दिसलेले आहेत Pune अपघात प्रकरणासंदर्भात आणि त्यानंतर पुन्हा एकदा विद्यापीठात ते पोहोचलेले आहेत या संदर्भात चर्चा करण्यासाठी, जाब विचारण्यासाठी. तर Pune हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं आणि या पुण्यातच अशा घडामोडी घडताना दिसतायत ज्या धक्कादायक आहेत. पुण्यात ड्रग्ज तस्करी ही तस्करीचे प्रकार समोर आले होते. त्यानंतर पुण्यात ड्रग्ज कारखानाही उद्ध्वस्त करण्यात आला होता. त्यानंतर पुण्यात दिवसा ढवळ्या हत्या सुद्धा करण्यात येत आहेत. त्यामुळे आता पुण्यात चाललंय काय असा सवाल उपस्थित होतोय.
आवश्यक कार्यवाही करायला हवी, ती कार्यवाही केली नाही किंवा त्या संबंधाने माहिती दिली गेली नाही. मला असं वाटतं की या सगळ्या म्हणजे विद्यापीठ या परिसरामध्ये कुठलंही पक्षीय राजकारण न आणता इथे निव्वळ आणि निव्वळ जर शिकणारी मुलं आहेत त्या तर त्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे. ही तरुणाई अंमली पदार्थाच्या विळख्यात अडकली जाऊ नये आणि यासाठी विद्यापीठ प्रशासनाने अत्यंत काळजीने कामं केली पाहिजेत याचसाठी म्हणून. आणि काही दिवसांपूर्वी इथे असेच काही प्रश्न निर्माण झाले, त्यावेळेला आंदोलन करणाऱ्या विद्यार्थिनींनाच मारहाण झाली.
तुम्ही तुम्हाला घरी गेल्यानंतर झोप आली पाहिजे, आपण आज चांगलं काम केलंय का नाही, आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासलं असं समजा, असं समजा हसणार नाही, पण तुमच्या मुलाबाळांनी तुमचं तोंड काळं बघायचंय का? आणि मग तुमच्या मुलांनी विचारलं की बाबा तुमच्या तोंडाला काळं का फासलं, तर तुम्ही काय उत्तर द्याल की मी सोळा दिवस थांबून गांजाची तक्रार दिली नाही, किंवा तुमच्या मुलीला तुमच्या मुलीच्या मैत्रिणीने विचारलं तर तुझ्या बाबाच्या तोंडाला लोकांनी काळं का फासलं, तर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे.